Welcome to Bhosale Knowledge City. You are watching BKC Social.
नमस्कार. सध्याची ट्रेंडिंग फील्ड्स बघितली तर आपल्याला असं आढळतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यामध्ये येतं आणि बरेच जण त्याच्याविषयी मला प्रश्न विचारतात की कम्प्युटर इंजिनिअरिंग ह्या ब्रांचमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन्क्लूड आहे का किंवा कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग अशी पण ब्रांच आहे, त्या ब्रांचमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे इन्क्लूड आहे का? कारण आपण असं बघतोय की दुसऱ्या पण ब्रांचेस अशा आहेत की computer science and engineering in the bracket artificial intelligence and machine learning, computer science and engineering in bracket artificial intelligence and data science, असे स्पेशलायझेशनचे बरेच ब्रांचेस आहेत आणि त्या बऱ्याच इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आहेत. मग मुलांना असा प्रश्न पडतो की प्लेन कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि plain computer science and engineering ह्या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये असे स्पेशलायझेशन आहेत की नाही? तर मी असं म्हणतो की ह्या दोन्ही कोर ब्रांचमध्ये, कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग ह्या दोन्ही कोर ब्रांचमध्ये सर्व इन्क्लूड आहे आणि आपण ते चॉईस बेस्ड स्कीम असल्यामुळे इलेक्टिव्हच्या माध्यमातून घेऊ शकतो. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग ह्या ब्रांचमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा सब्जेक्ट कंपल्सरी तर आहेच, पण आपल्याला काही स्पेशलायझेशन्स करायचे असतील, म्हणजे ह्या रिलेटेडच स्पेशलायझेशन करायचं असेल तर आपल्याला अशी मुभा असते की पाचव्या, सहाव्या, सातव्या आणि आठव्या सेमिस्टरमध्ये इलेक्टिव्ह घेता येतात आणि आपल्याला सपोज आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये किंवा मशीन लर्निंगमध्ये मला स्पेशलायझेशन करायचं आहे तर त्या रिलेटेड सब्जेक्ट मला ह्या इलेक्टिव्हमध्ये घेतले पाहिजेत, म्हणजे ह्या चार सेमिस्टरमध्ये, पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या सेमिस्टरमध्ये घ्यायला पाहिजेत. मला समजा सायबर सिक्युरिटीमध्ये स्पेशलायझेशन करायचं आहे तर त्या रिलेटेड मला इलेक्टिव्ह मला इथे घेतले पाहिजेत. मला समजा डेटा सायन्स रिलेटेड, डेटा सायन्समध्ये स्पेशलायझेशन करायचं आहे तर त्या रिलेटेड सब्जेक्ट्स मला ह्या इलेक्टिव्हच्या स्वरूपात घ्यावे लागतील. म्हणून मी असं म्हणतो की ह्या कोर ब्रांचमध्ये, ह्या दोन्ही कोर ब्रांचमध्ये सर्व इन्क्लूड आहे आणि म्हणूनच चॉईस बेस्ड स्कीम केलेली आहे की ज्यामुळे मुलांना पाहिजे ते स्पेशलायझेशन त्यांच्या इंटरेस्टप्रमाणे घेता येतं आणि कम्प्लीट करता येतं. Thank you.